दुनिया जाई काय घालती मंतर, तुझं बोलन मधाळ जशी साखर दुधात, मोर नाचावा बनात तसं हसन गालात. तो मागचा एक मुलगा फार असतो, त्याला काय इमेजिन होते काय ती काय माहिती. तुझ्या मोकळ्या केसात सार चांदण गुंतत, वटवरण हलते. आता किती लाडू फुटता पारे. तुझ्या मोकळ्या केसात सार चांदण गुंतत, वटवरण हालते मन गुंतत गुंतत. तुझ्या रूपाची उपमा काय चांदाला देवावी, तुझ्या रूपाची उपमा काय चांदाला देवावी. सारी नजर गोठती अंतकरणाला भिडती, सारी नजर गोठती अंतकरणाला भिडती. तुझ्या दाराहून जाता जाता ना दाराहून, तुझ्या दाराहून जाता ट्रिंग ट्रिंग पॉप पॉप जाता नाही. तुझ्या दाराहून जाता काय बखाड चांदन, तुझ्या बदामी ओठान घ्याव कपाळ गोंधून. तुझ्या संग माझा रंग चौका चौकात सांडला, आपल्या घामाचा तमाशा मल्टिप्लेक्स तरंगला. तुझ्या सौंदर्याची कळी अशी फुलावी उन्हात, तुझ्या सौंदर्याची कळी अशी उन्हात फुलावी. जाती अंताची घोषणा तुझी मुठती वळावी. मग हे सौंदर्य तर झालं, अशी बायको पाहिजे कोणाला? कवीला, ज्याने एक कविता लिहिली. पण तो काय म्हणतो बघा पुढे, तुझ्या कोमल कंठातून गाणं बारूद निघाव. आता हे गाणं आतकं गोड बोलते तू, छान, तुझा आवाज म्हणजे सगळं मधाळ बोलणं आहे, पण तुला हे सगळं तुझ्या सौंदर्याला फुलवणं ते ठीक आहे, पण तुझ्या व्यक्तिमत्वाला फुलवण्यासाठी आता तुला तुझी ताकद वाढवावी लागणार आहे का? मग तुला काय करावं लागेल? बघा कवी एकदम फार छान लिहिले. कवी शंतनू कांबळे आज ते आपल्यात नाही, पण फारच सुंदर एक गीत आपल्या सगळ्यांसाठी ते सोडून गेले. तुझ्या कोमल कंठातून गाणं बारूद निघाव, लाल निळ्या या ठिणग्या गाणं मुक्तीचं पेराव, लाल निळ्या या ठिणग्या गाणं मुक्तीचं पेराव. तू सोबत येऊन नवा पायंडा पाळावा. जसं महात्मा फुलेच्या सोबत सावित्रीमाईने येऊन पायंडा पाडला, बरोबर की नाही? काय तर स्त्रियांसाठी शिक्षणाचं नवं द्वार खुलं करू. अशी जोडीदार पाहिजे जे एकमेकाला सोबत राहून समाजाचा देशाचा उद्धार करेल.
हे कवीला अपेक्षित आहे आणि म्हणून त्यांनी लिहिलेलं आहे. तीन सोबत येऊन नवा पायंडा पाडावा, हात हातात घेऊन जीर्ण पहाड तोडावा, हात हातात घेऊन जीर्ण पहाड तोडावा, तीन हुकुमशाहीच असं कंबरड मोडावं, तीन जातीयवादाच असं कंबरड मोडावं, तीन गुलामगिरीच असं कंबरड मोडावं, तीन सैनिकासारख हाती हत्यार घेवावं, तीन सैनिकासारख हाती हत्यार घेवावं, तीन सैनिकासारख हाती हत्यार घेवावं, तीन सैनिकासारख हत्यार घेवावं, मानवमुक्तीच्या लढ्याच तिचं पाऊल पडावं, मानवमुक्तीच्या दिशेनं तिचं पाऊल पडावं, तिचं पाऊल पडावं, तिनं सोबती लढावं, तिनं सोबती लढावं, तिचं पाऊल पडावं. तुमच्या पण आयुष्यामध्ये.